पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जेच्या डॉक्टर पत्नी गौरी पालवेंच्या आत्महत्या प्रकरणावरून राजकारण तापलंय. वरळीतल्या राहत्या घरी गौरी गर्जेंनी गळफास लावून घेतला आणि दरम्यान डॉक्टर गौरी गर्जेच्या आत्महत्येपूर्वी नेमकं काय घडलं होतं याची माहिती आता समोर आली आहे. तर आपल्या मुली श्रीमंताच्या घरी देऊ नका, गरीबाला मुली द्या असं म्हणत गौरीच्या वडिलांनी अंत्यविधीवेळी टाहो फोडलाय. बघूया.
तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, बापकीवर जाऊ नका.
ज्या अग्नीला साक्षी मानून डॉक्टर गौरी गर्जेंनी सुखी संसाराची स्वप्न रंगवली होती, त्याच अग्नीत तिच्या स्वप्नांची अवघ्या दहा महिन्यात राखरांगोळी झाली. डॉक्टर गौरी गर्जेंवर पती अनंत गर्जेच्या राहत्या घरासमोरच अंत्यसंस्कार करण्यात आले. लेकीच्या अंत्यविधीवेळी बापाचा आक्रोश काळीज पिळवटून टाकणारा होता. मुली श्रीमंतांच्या घरी देऊ नका, गरीबाला मुली द्या असं म्हणत वडिलांनी टाहो फोडला.
तुम्ही आता काही करू नका, फिरून तुम्हाला मुली आणली तर न्याय द्या आणि तुमच्या मुली गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका, बापकीवर जाऊ नका.
डॉक्टर गौरीची आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय. त्यामुळं गौरीवर पती अनंत गर्जेच्या पाथर्डीतील घरासमोरच अंत्यसंस्कार करण्याचा पवित्रा पालवे कुटुंबियांनी घेतला. अनंत गर्जेला अटक केल्याचं दाखवल्याशिवाय अंत्यविधी न करण्याचा निर्धार केला. अखेर वरळी पोलिसांनी अनंत गर्जेला अटक केल्याचं समजल्यानंतर गौरीवर अंत्यसंस्कार करण्यात आले.
आमची भूमिका होती गौरीच्या घरासमोर आम्ही करायचा अंत्यविधी करायचा. अं, समंजस लोकाला लोकांनी मध्यस्थी करून साईटला घ्या म्हणले आणि ते पण म्हणले साईटला घ्या, तर घेतलं. त्या छळ छळ करून मारला हो. ती दोन तीन महिन्यापासून ती अं, तिच्या मामीला बोलत होती, आ- आ- आईला बोलत होती, पण हे म्हणले आपली पोरगी आहे, अं, चला होऊन जाईन, नीट होऊन जाईन. ती मरणारी पोरगी नव्हती.
पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे स्वीय सहाय्यक अनंत गर्जे आणि गौरी पालवेंचा फेब्रुवारीत थाटामाटात विवाह झाला होता. पण पतीच्या अनैतिक संबंधांमुळे गौरीनं आपल्या जीवनाचा शेवट केला. दरम्यान डॉक्टर गौरी पालवेंच्या आत्महत्येपूर्वी नेमकं काय घडलं होतं याची माहिती समोर आली आहे. आत्महत्येच्या काही मिनिटांपूर्वीच गौरी आणि अनंत गर्जेचं भांडण झालं होतं. भांडणानंतर अनंत गर्जे पंकजा मुंडेंच्या कार्यक्रमासाठी घराबाहेर पडला. अनंत गर्जेची गाडी कोस्टल रोडला असताना गर्जेचा गौरी यांना वारंवार फोन. गौरी यांनी फोन न उचलल्यानं अनंत पुन्हा घराकडे.
घराबाहेरून आवाज देऊनही गौरी यांनी दार उघडलं नाही. दार न उघडल्यानं अनंत गर्जेनं खिडकीतून डोकावलं. खिडकीतून डोकावल्यानंतर गौरी गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसल्या. दरम्यान गौरी गर्जेंच्या आत्महत्येचं प्रकरण सेटल करण्याचा प्रयत्न झाला असा आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय.
काल जसं मी म्हटलं, तिथे पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा Beed च्या काही लोकांनी मला सांगितलं की एक व्यक्ती येऊन सेटलमेंट करण्याच्या गोष्टी करत होता. तो म्हणाला की तुमचा एक माणूस द्या, आमचा एक माणूस घ्या आणि हे सगळं सेटल करू. हे सगळं ऐकल्यावर मला अतिशय चीड आली होती.
आरोपी कुणीही असो, गौरीला न्याय मिळालाच पाहिजे आणि तो मिळणारच. तपास निष्पक्ष, सखोल आणि पुराव्यांवर आधारित होईल. या राज्याची धुरा एका संवेदनशील आणि बहिणींची काळजी घेणाऱ्या भावाच्या हातात आहे. त्यामुळे कुठल्याही बहिणीवर झालेला अन्याय इथे खपवून घेतला जाणार नाही. आम्ही गौरीच्या कुटुंबियासोबत ठामपणे आहोत. न्याय मिळेपर्यंत हा लढा सुरू राहील.
डॉक्टर गौरी यांच्या आत्महत्येच्या घटनेनं सुखवस्तू कुटुंबातील महिलांवर होत असलेल्या अत्याचाराचं वास्तव पुन्हा एकदा समोर आलंय. त्यामुळं फक्त श्रीमंती, भपकेबाजपणा याला भुलून आपण लेकीबाळी मुखवटाधारी कसाईच्या दारात तर नाही ना बांधत याचा विचार करण्याची वेळ आली आहे. आपल्या मुली श्रीमंतांच्या घरी देऊ नका, गरीबाला मुली द्या. गौरीच्या वडिलांचा हा टाहो हेच समाजातील फोलपणा अधोरेखित करतं. उमेर सय्यद, pudhari news, Ahilyanagar.